नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव Niwas Motale. मी AGRIUS India private limited या कंपनीमध्ये जालना जिल्हा विक्री प्रतिनिधी म्हणून काम करतो. आज आपण आलो आहोत गाव एकेफळ, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील प्रगतशील शेतकरी सुभाष भवनवले यांच्या शेतात. तर त्यांनी आपल्या AGRIUS India private limited या कंपनीचं अमेज 121 हे मक्काचं वाण एक पॅकेट लावलेलं आहे. तर आज तुम्ही या ठिकाणी प्लॉट पाहू शकता, एकदम सुंदर असा हा प्लॉट आलेला आहे. ही जे मक्का वाण आहे ॲग्रियसचं अमेज 121, याचे जे काही गुणधर्म आहेत, जे काही वैशिष्ट्य आहेत, आपण थोडक्यात पाहून घेऊ. तर पहिला गुणधर्म याचा असा आहे की याचा शेवटपर्यंत हिरवा चारा आहे, ते आज तुम्ही पाहू शकता. दुसरा गुणधर्म असं म्हणजे की याचा टोकापर्यंत भरलेलं कणीस आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते कॅप्सूल दाणे येतं आणि याची बिट्टी एकदम बारीक आहे, ती तुम्ही पाहू शकता. हे बघा, इथं तुम्ही बिट्टी एकदम बारीक आहे, लाईनिंग 17-18 लाईनिंग प्रत्येक कणसाला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दाणा याचा कॅप्सूलमध्ये आहे, त्याच्यामुळं दाण्याचं प्रमाण याच्यात जास्त आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचं खोड जे आहे ते एकदम मजबूत आहे, त्याच्यामुळं हे पडत नाही आणि किती वारा आला, किती पाऊस झाला तरी शेवटपर्यंत मक्का याचा ताट उभा राहतो. तरी या मक्याला अमेज 121 या मक्याला 40 ते 45 क्विंटलचा ॲव्हरेज खरीपमध्ये निघलेलं आहे. आणि येणाऱ्या रब्बीमध्ये सुद्धा जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी अमेज 121 या मक्का वाहनाची निवड करा आणि आपलं उत्पन्न वाढवा. धन्यवाद.